मित्रांनो, ड्रॉवर साफ करत होतो आम्ही, तर <laughs> जुनी आठवण भेटली बघा. हे तर मित्रांनो, फायनली आमचा हॉल साफ करून झालेला आहे एकदम मस्त टकाटकमध्ये. ते कवर आहेत सोप्यावरचे, ते धुवायचे आहेत. आणि इकडं जो साफ करायला घेतला आहे इकडं. आणि इकडं तर राकेची रूम तर मी काल साफ केली आहे. राकेची रूम साफ नाही करायची आता, फक्त दोस्तची रूम साफ करायची नाही. दोस्त बोलते माझी रूम साफ केली, दोस्तची रूम साफ करायची नाही. आता मी किचन साफ करायला घेते,
कारण ती रोज साफ करतात.
कारण ती रोज साफ करत असते, तिची रूम एकदम क्लीन आहे, जाऊ दे. तर आता फक्त राहिला ते किचन. किचन किचन म्हणजे किचन किचन पूर्ण सगळं किचनचं ते लादी वगैरे ती सगळी साफ करायचे. इकडे भांडे वगैरे ते सगळे घासायचे आहेत. परत हे ड्रावर आहेत, त्याच्यामधलं सामान काढून ते सगळं साफ करायचं आहे. तर आता आम्ही ते स्टार्ट करतो आहे. मग आमची साफसफाई होईल, मग फक्त भांडी आणि कपडे ते राहतील, मग ते नंतर आम्ही सकाळ इव्हनिंगला जाऊ नंतर. तर मित्रांनो नमस्कार. आणि <laughs> आम्ही आज होळीची साफसफाई करायला घेतले, कारण आता आज 11 तारीख, उद्या 12, 13, 14, उद्याचा दिवस, परवापासून होळीची सुरुवात आता होईल. तर म्हटलं थोडीशी साफसफाई करूया घरातली. तर सोफे वगैरे आम्ही असे सरकवतो आहे, कारण त्याच्या मागे खूप कचरा होत असतो. मुलं चॉकलेटचे वगैरे सगळे कापड वगैरे आणि काय खाल्लं तर ते वगैरे टाकतात. तर ते सोपं नेहमीच आम्ही सरकवतो आहे. आता वरती साफ केलं आहे आणि आता आम्ही खाली उतरलो आहे. तर आता इथलं थोडंसं साफ करतो आहे. जास्त काय मित्रांनो कचरा नाही. काय रे, कुणाची टूब आहे? सोप्याच्या मग्या होते हो. जास्त काही कचरा नाही, फक्त एवढाच कचरा निघाला आहे. अजून हा सोफा सरकवायचा आहे.
मला काय घेणं देणं नाही, आम्हाला ते करणार नाही कोण, राकेश माझ्याला ओळखत नाही.
गाड्या, चष्म्याचा बॉक्स, वेफर वेफर खाले, बॉल आहे, रुद्राचा बॉल आहे.
काय रे? सराला मेसेज केला देख बाळा.
सर, माझी तब्येत ठीक नाही, मला सुट्टी पाहिजे आज. Okay, take care. जोसने खोटं बोलून म्हणजे आज आम्हाला साफसफाई कर. अरे, बेल वाजली, कोण आला? तर मित्रांनो, आम्ही इकडं झटका लागेल.
काय रिप्लाय देत आहे?
हा.
काय रिप्लाय देऊ?
जास्त काय कचरा नाही, फक्त धुळच आहे बघा. हा.
मला एक सोपा बाहेर मन होता ना माझा राखून माझा सगळा वाटोळा राहिला.
अरे दोषे, अरे सोप्याची कवारा भेटता ना अरे.
मीशोवर मागे आई.
हा, साईज पाहिजे असत बा त्याला.
नाही ना, फ्री साईजची असताना.
हा.
हा.
एक सोपा कसं होतं सांगू, असा डायरेक्ट कोण आणि आखो असं.
मग तो का नाही आणला?
मग तोच सांग.
ते थोडासा कचरा भेटला आहे.
गाईज, इचीच मुले खातात आणि मागे टाकतात हा?
मुले नाही, माझा एकच मुलगा आहे मित्रांनो आणि एक बहिणीची मुलगी असते. नाही मित्रांनो, ती पण टाकत असते, ती पण टाकत असते, आईला माहित नाही बघा.
यामध्ये नाहीतर इथे इथे.
हा, पण एवढा या वेळेस नाही एवढा कचरा भेटला, त्याआधी खूप कचरा होता.
हा, ही म्हणजे कचरा पेटी आहे, तिथं खाला की
हे बघ, हे बघ जो सर, हे सानूचा रब्बर आहे बघ.
ही कोणती ब्रेजा?
चल.
ब्रेजा.
त्यातही टाकते तिथं.
आणि मित्रांनो, हा ड्रावर साफ करत होती, ते रुद्राचे बघा किती कलर्स भेटले होळीचे कलर्स गेल्या वर्षीचे. एवढे कलर्स आहेत तरी मला बोलतोय की मला उद्या घेऊन चल, मला पिचकारी घ्यायचे, कलर घ्यायचे. आणि एवढे सारे एवढे एवढे त्याचे कलर्स भेटलेत बघा. त्याला आठवणच नाही का मी गेल्या वर्षीचे कलर्स ठेवलेत. आता बघितले ना तर बोलेल. मित्रांनो, ड्रॉवर साफ करत होतो आम्ही, तर <laughs> जुनी आठवण भेटली बघा. हे हे असं जात आहे, म्हणजे लाकडाचं आहे हे, पण जेव्हा लहान असतो ना हे
लहान असतो नाही, जोशला. जोश.
जेव्हा लहान असतो ना तेव्हा हे खेळायला बनवतात, ते आईने बनवून घेतलेलं. तर आता आम्ही ड्रॉवर साफ करत होतो तर आम्हाला भेटलं, तर आम्हाला भेटलंय.
आई मला बनवलेलं.
बघा.
मग. साली माझे नाव घेत नाही हा?
नाव काय कोणाला होईल ना ते, पण सणा नाही वापरत आता.
कोणाला?
जोस तर काय, आता दोस्त मोठे झाले, जोस बोलतोय मला मला बनवलंय बोलतोय.
मला बनवलेला लहानपणी असं बोलते.
तर हे ड्रॉवरमध्ये भेटलं बघा मित्रांनो. अशा जुन्या आठवणी असतात.
तर मित्रांनो, फायनली मस्तपैकी आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आता मस्तपैकी बेडवर बसली आहे, आराम करते. तर आमचा साफसफाईचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.